हाय रेणुकाताई, नमस्कार. Sharda's Kitchenच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. नमस्कार ताई, खूप खूप स्वागत आहे. लाईक डन, धन्यवाद. आज काय बनवत आहात ताई? आज बघा, आज माझ्याकडं खुश खबर आहे. टायटल वाचलंच असेल तुम्ही. सोनाली ताई, रेणुका ताई, रेणुका ताईला तर माहीत आहेच. लाईक केला आहे, हो का? धन्यवाद. आज खूप उशिरा लाईव्ह आलेले आहे मी, नेटवर्कचा प्रॉब्लेम होता. खूप खूप अभिनंदन ताई तुमचं. धन्यवाद रेणुका ताई, धन्यवाद सोनाली ताई. बघा तुमची मेहनतीनं फळ भेटलं की नाही? हो, मेहनतीचं फळ भेटलं. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आशाताई आलेल्या आहे, स्वागत आहे आशाताई. हे बघा, इथं अर्धी वाटी तूप घेतलं मी, सगळ्यांसाठी शिरा बनवत आहे. आपलं चॅनल मोनो झाल्याबद्दल तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने आणि सपोर्टाने आपलं चॅनल मोनो झालं.
सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. बघा, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. आज खरं तर वेळच नव्हता, पण म्हणलं चला सगळ्यांना गोड बातमी सांगू आपण, कारण की काय तुमच्या सपोर्टानं तर मी एवढं हे झाले आणि तुम्हाला सांगायचं नाही म्हणलं कसं. म्हणलं चला सगळ्यासोबत शेअर करूया आपला आनंद. धन्यवाद रेणुकाताई. आज रेणुकाताईनं लाईव्ह मध्ये माझ्यासाठी केक बनवला होता. खूप खूप धन्यवाद रेणुकाताई. असाच सपोर्ट राहू द्या पुढं पण. रवा भाजून घ्यायचा आहे आपल्याला चांगला व्यवस्थित तुपात. आज काय बनवत आहे? शिरा बनवत आहे ताई, शिरा. हॅलो, चॅनल मोनो झालेला आहे दादा माझं. आज मी शिरा बनवत आहे. गोड काहीतरी रेसिपी घेऊन येऊ म्हणलं. मैं बहुत अच्छी हूँ भैया, आप कैसे हो बताओ. अच्छा, मराठी नहीं आती. कहाँ से हो भैया आप? नए हो के चैनल पे भैया? सूजी का हलवा बना रही हूँ भैया मैं आज. श्वेता दीदी, श्वेता दीदी है क्या? बहुत बहुत स्वागत है श्वेता दीदी आपका. पहली बार आई है कि दीदी मैं आप मेरे चैनल पे? हाँ जी.
नहीं, मैं मुंबई में नहीं रहती, छत्रपति संभाजीनगर में रहती हूँ मैं. आप कहाँ से हो दीदी? श्वेता दीदी, आप कहाँ से हो? हरियाणा, अच्छा. आपका भी चॅनल है क्या दीदी? हे बघा, असा आपला रवा चांगला लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा तुपामध्ये. आपका तीन के फॉलोअर्स है फेसबुक पे क्या दीदी? हे बघा, दूध टाकून घेऊ आपण. दीदी, मेरा नाम शारदा है. मेरे चैनल का नाम ही मेरा नाम है. हे बघा, ग्लासभर दूध टाकून घेतलं आपण. ताई साहेब, जय शिवराय. लाईक डन. झालं का जेवण? हो दादा, जेवण झालं. झालं नाही जेवण अजून, जेवायचं आहे. यूट्यूब पर आपका चैनल मोनो हो गया कि फिर दीदी? श्वेता दीदी, आप मुझे एक वीडियो पर कमेंट कर दो दीदी, आपका चैनल है तो मैं ज़रूर आपको भी सपोर्ट करूँगी. आप मुझे कीजिए, मैं आपको करूँगी. हे बघा, साखर टाकून घेऊ. खूप दिवसांनी भेट झाली. हो दादा, टाइमच भेटत नाही मला लाईव्हला यायला. आज पण लाईव्ह घ्यायच्या मागचं कारण तुम्ही वाचलंच असेल ना टायटल मध्ये. चॅनल मोनो झालं दादा माझं. त्या सगळ्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी लाईव्ह घेतलं मी. श्रावण महिना चालू आहे ना, नवनाथाचं पारायण करत आहे मी, त्यामुळे मला व्हिडिओला काही वेळ भेटत नाही. आता आत्ताच उठले तर म्हणलं चला आता दहा पंधरा मिनिटासाठी लाईव्ह येऊ आणि शिरा बनवू म्हणलं.
गोड सगळ्यासोबत ही गोड बातमी शेअर करू म्हणलं. अभिनंदन ताई साहेब, जय शिव. हो, धन्यवाद दादा. मी कालपासून लाईव्ह घेतलं नाही. हो का? मी तर कोणाचं बघितलंच नाही दादा. मी दोन तीन दिवसापासून, अजून पाच सहा दिवस तर मी हे पारायण संपूस तर काही जॉईन होऊ शकत नाही, काहीच नाही. माझे व्हिडिओ पण नाही येणार पाच सहा दिवस. तुम्ही का बरं नाही घेतलं लाईव्ह? माऊली दादा, तुम्ही का बरं नाही घेतलं लाईव्ह? श्वेता दीदी, आप मुझे वीडियो के नीचे कमेंट कर दो, मैं आपको जरूर सब्सक्राइब करूंगी, सपोर्ट करूंगी. धन्यवाद रेणुका ताई. खूप काम चालू आहे. हा, बरोबर आहे. काम चालू असल्यावर मग होत नाही ना. हे बघा, थोडस तूप उरलेलं होतं वाटीला, ते टाकून दिलं मी. मला मला चोवीस तास चोवीस तास गाडी. प्रतिभा किचन, प्रतिभा प्रतिमा किचन, हाय ताई, स्वागत आहे तुमचं. लाईक डन, धन्यवाद. धन्यवाद रेणुका ताई. प्रतिमा ताई, कुठून आहात तुम्ही? धन्यवाद रेणुका ताई.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मला इकडं झिरोची वाचिंग दिसतीये. हे बघा, आपला शिरा झालेला आहे. धन्यवाद, धन्यवाद. बघा कसा वाटतो आपला शिरा बघा. सगळेजण या पटापट खायला, तोंड गोड करा. रेणुकाताई, शिरा खायला या. किती घर ऐसे पैसे पैसे प्रपोशन. काय म्हणताय ताई, समजलं नाही मला. आपण देवाला ठेवू प्रसाद पहिला. देवाच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सगळ्याच्या सपोर्टाने आपला चॅनल मोनो झालं.
खूप खूप धन्यवाद सगळ्यांनी सपोर्ट केल्याबद्दल. ठीक आहे, बाय बाय.